प्रत्येकजण भाषणाला सुरुवात करताना त्यांच्या त्यांच्या मायबोलीमध्ये बोलत होते, परंतु प्रत्येकाच्या हृदयाशी, प्रत्येकाशी जिव्हाळा निर्माण करण्याचे जे काही बोल होते, विचार होते, शब्द होते, ते स्वामी विवेकानंदांच्या भाषणात सुरुवातीला त्यांनी म्हटलं, माझ्या बंधू आणि भगिनींनो. आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो या शब्दामध्ये एवढी ताकद आहे. त्या परिषदेला जेवढे उपस्थित होते सर्वांनी टाळ्याचा कडकडाट केला आणि स्वामी स्वामीजींचे विचार ऐकण्यासाठी सर्व असे उत्स्फूर्त झाले. स्वामीजींचे विचार ऐकल्यानंतर त्या ठिकाणी एक सद्ग्रस्त उठले आणि स्वामीजींना म्हणाले, तुम्ही ज्या ग्रंथाचं प्रतिनिधित्व करत आहात, स्वामी विवेकानंदजी त्या ठिकाणी शिकागो परिषदेमध्ये हिंदू धर्माचा जो काही धर्मग्रंथ आहे, कोणता आहे, कोणता धर्मग्रंथ आहे? श्रीमद भगवद्गीता. हा श्रीमद भगवद्गीता ग्रंथ घेऊन त्या ठिकाणी गेले होते. ते सद्ग्रस्त स्वामीजींना म्हणाले, तुमचा धर्मग्रंथ तर तो सर्वात खाली आहे, त्यावर स्वामीजींचे विचार ऐका मुलांनो. स्वामीजी त्यांना म्हटले, माझा धर्मग्रंथ खाली आहे म्हणूनच एवढे असंख्य ग्रंथ माझ्या ग्रंथावरती काय आहेत, उभे आहेत. माझा ग्रंथ जो आहे तो बेस आहे, माझा ग्रंथ जो आहे तो पाया आहे, आणि म्हणून माझा ग्रंथ माझा ग्रंथ हे मूळ आहे. स्वामीजींचे विचार ऐकल्यानंतर एक सुंदर महिला त्या ठिकाणी उपस्थित होती आणि ती महिला स्वामीजींच्या समोर आली, विवेकानंदजीच्या समोर आली. स्वामीजींचे विचार, विवेकानंदजीचे विचार ऐकून ती प्रेरित झाली आणि ती स्वामीजींना म्हणाली, तुमचे विचार आणि तुमचा हा तेजस्वी चेहरा यामुळे मला तुमच्याशी विवाह करण्याची इच्छा निर्माण झाली आहे. मुलांनो, त्यावेळी स्वामीजी त्या महिलेला उत्तर काय देतात? निश्चितपणाने हे उत्तर आपण लक्षात ठेवण्यासारखं आहे. स्वामीजी म्हणाले, असं माझ्याकडे काय आहे की तुला माझ्याशी विवाह करण्याचा या ठिकाणी मनामध्ये इच्छा निर्माण झाली? त्यावेळी तिने स्वामी विवेकानंदांचे विचार आणि त्यांचा तेज तेजस्वी चेहरा, सुंदर चेहरा याचं वर्णन केलं. यावरती स्वामी विवेकानंद त्या महिलेला सांगतात, असं का? तर ती त्यावरती उत्तर देते, तुमच्यासारखाच एखादा सुंदर मुलगा माझ्या पोटी जन्म घेईल असे मला वाटते. स्वामी विवेकानंदांनी तिला उत्तर दिलं, हे माते, हे आई, तुला माझ्याशी विवाह करून जर सुंदर मुलगा व्हावा असेल तर हे माते, हे आई, तू मलाच का मुलगा मानत नाहीस? तर तू मला काय कर, मुलगा मान. या ठिकाणी मी तुझा मुलगा म्हणून राहतो. तर हे स्वामी विवेकानंदजीचे विचार आपण या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखे आहेत, असे ग्रेट विचार. म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटतं, केस वाढवून पहा, एक स्वामीजींचा विचार मला या ठिकाणी आठवतो सर, केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा, केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा डोक्यामध्ये बुद्धीमध्ये विचार वाढवून स्वामी विवेकानंद व्हा. मुलांना तुम्ही स्वामी विवेकानंद व्हा. आणि म्हणून खऱ्या अर्थानं माणसाचे महत्व असेल, माणसाची किंमत असेल, माणसाची इज्जत असेल, माणसाला मिळणारा सन्मान असेल, तो केवळ त्याच्या कर्तृत्वाने आणि त्याच्या विचाराने त्याला मिळत असतो. म्हणून तुम्ही तुमचे विचार नेहमी उच्च व सुसंस्कृत ठेवा, तुम्हाला जीवनात काही कमी पडणार नाही. म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुलांना तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणून आपले विचार जे आहेत ते ग्रेट असले पाहिजेत, आपले विचार जे आहेत ते स्वच्छ असले पाहिजेत, सुंदर असले पाहिजेत. काही सुंदर दिसण्यासाठी खूप प्रयत्न करतात, परंतु ते मनाने सुंदर असले पाहिजेत. जो व्यक्ती मनाने सुंदर असतो, विचाराने सुंदर असतो, त्याची जगामध्ये कीर्ती होत असते. आता या ठिकाणी या दोन विभूती आहेत, दोन महात्मे आहेत, राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद.